सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
शांतीचा, सुखाचा, मैत्रीचा आणि दुःख मुक्तीचा मार्ग दाखवणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, संत कबीर, माता रमाई, माता भीमाई, तसेच समाज सुधारणेच्या कार्याला सगळे ज्या ज्या महा मानवांनी कार्य केले त्या सगळ्या महामानवांना त्रिवार वंदन. महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाचा धम्माचा प्रचार करणारे भिक्खू संघ यांच्या कार्याला माझ्या त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभाच्या भैयासाहेब डॉक्टर भैयासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभाच्या विद्यमान संरक्षिका मीराताई आंबेडकर यांच्या कार्यालय त्रिवार वंदन. भीमराव आंबेडकर सरांच्या कार्याला वंदन. प्रकाशजी आंबेडकर यांच्या कार्यालयही वंदन. नुकतेच काल सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणात आपण स्मरण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन आता एकोणसत्तर वर्ष कंप्लीट झालेली आहे. या एकोणसत्तर वर्षात आपल्या बौद्ध समाजाने काय काय प्रगती केली, कुठे कुठे आपण थांबलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंचा जो वैचारिक वारसा जपला आणि समोर नेला, त्या कार्याला आपण कुठपर्यंत आता समोर नेत आहोत की थांबलो आहे की आपल्या कार्याची गती कमी झालेली आहे, यावर आपलं चिंतन व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्षपूर्ण जीवन प्रवास यातून आपण काय बोलतो?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बालपण किती संघर्षपूर्ण गेले. त्यांचे शिक्षण शाळेच्या बाहेर राहून त्यांना करावे लागले. या बिकट परिस्थितीतून त्यांनी आपला मार्ग काढत काढत ते रडले नाही. त्यांनी ज्ञान लालसा एवढी होती, विद्याव्यासंग त्यांनी आपला एवढा वाढवला होता की ते कुठल्याही परिस्थितीला समोर जाऊन ज्ञाना ज्ञान संपदा त्यांनी अर्जित केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेत आणि लंडनमध्ये शिकत असताना त्यांच्या विचारांच्या कक्षा अधिक विस्तीर्ण होत्या. आपल्या समाजाचे उत्थान कसे करता येईल याचा विचार सदैव त्यांच्या मनात जागृत होता. एका बाजूला अभ्यास आणि दुसऱ्या बाजूला समाजाची चिंता अशा दोन्ही पातळीवर बाबासाहेब स्वतःला पणाला लावून उभे होते. अमेरिकेतून लिहिलेल्या एका पत्रात त्यांनी शेक्सपियरच्या ओळी उद्धृत केल्या होत्या. बाबासाहेबांनी लिहिले होते, माणसाच्या जीवनात स्पर्धांची लाट येते. माणसाच्या जीवनात स्पर्धांची लाट येते. त्या संधीचा योग्य उपयोग केला तर त्या माणसाला वैभव प्राप्त होते. बाबासाहेबांनी हीन दीन वंचिताचे जगणे पाहिले होते आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग हा शिक्षणातूनच निर्माण होणार आहे याची त्यांना खात्री होती. स्वाभिमान, स्वावलंबन आणि शिक्षण ही आत्मोद्धाराची त्रिसूत्री आहे हे बाबासाहेबांच्या लक्षात आले होते. आणि या आत्मभावाची बीजे ऐन तरुण वयात बाबासाहेबांच्या मनात रुजली होती. बाबासाहेबांचे ग्रंथप्रेम सर्वश्रुत आहे. बाबासाहेब स्वतः म्हणत की मी माणसापेक्षा पुस्तकात जास्त रमतो. डॉक्टर आंबेडकरांनी सखोल वाचन केले. या सखोल वाचनामुळे त्यांच्यामध्ये काय काय गुण निर्माण झाले तर सखोल अभ्यासाचे, सर्वांगीण विवेचन आणि विचार प्रवर्तक स्पष्टीकरणाचे गुण त्यांच्या अंगी बाणवल्या गेले. बाबासाहेबांच्या मते सार्वजनिक ठिकाणी वाचनालय असावे किंवा प्रत्येक विहारात, आता बघा, प्रत्येक विहारात सार्वजनिक वाचनालयाचे रूपांतर होत आहे. या धम्माच्या मार्गातून आणि स्पर्धा परीक्षेच्या प्रिपरेशन करून मुले घडत आहेत आणि आपला समाज विकास विकास प्रगतीपथावर चालत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते सार्वजनिक ठिकाणी वाचनालय असावे. कोणत्याही देशाच्या बौद्धिक व सामाजिक प्रगतीत ग्रंथालयाचा फार मोठा वाटा असतो. राजगृहातही बाबासाहेबांनी स्वतंत्र ग्रंथदालन उभे केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की अस्पृश्य विद्यार्थी अन्य विद्यार्थ्यांपेक्षा बुद्धिमत्ते व कर्तृत्वात कमी प्रतीचा ठरावा असे वर्तन त्यांच्याकडून कधी घडू नये. इतरांच्या तुलनेत तोही आदर्श विद्यार्थी निपजावा असे थोडा थोडा प्रगतीपथावर येऊ लागला. बौद्ध समाजाने प्रगती केली. त्यानंतर ही प्रगती समोर जाऊन कुठेतरी थांबली. थांबली याच्या मागे बरीच कारणे आहेत. तर त्यावेळेस अनेक नेते उदयाला आले. प्रत्येक नेत्यांनी आपल्या स्वार्थासाठी डॉक्टर आंबेडकरांचे विचार तोडून मोडून सांगितले, समाजाला विघटित केले. समाज विघटित झाला. समाजाची जी परिवर्तनाची दिशा होती ती कमी होत झाली. आणि डॉक्टर बाबासाहेबांचे जे स्वप्न होते की आपला समाज हा आपला समाज हा देशाचा एक प्रशासनिक समाज व्हायला पाहिजे आणि बौद्ध धर्माचा प्रचार हा पुन्हा भारतमय व्हायला पाहिजे. तर यानंतर आपल्या अनेक नेत्यांनी विघटित असल्यामुळे आपण समाज परिवर्तन करू शकलो नाही. आता काळाची गरज आहे की सर्व धर्मबांधवांनी एकत्रित येऊन डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांच्या मार्गदर्शनावर चालणे आणि आपल्या समाजाची प्रगती करून घेणे. एवढं बोलतो आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मला इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मला आपले विचार मनोगत व्यक्त करण्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. माझ्या या संबोधनातून ज्या ज्या या भागाच्या परिसरातील ज्या ज्या लोकांच्या कानावर माझे शब्द पडले, डॉक्टर आंबेडकरांचे विचार पोहोचले, त्या त्या सगळ्या लोकांना, सगळ्या समाज बांधवांना माझा जय भीम, धन्यवाद, थांबतो. जय भीम.
सावधान.
नत्थि मे सरणं अय्यं बुद्धो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे सरणं अय्यं धम्मो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। नात्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
महाकारुणिक दास भगवान बुद्धांची,
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्म ध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा, जय भीम.
जय. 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 जय.
साधू साधू साधू.